सगळ्यात आधी कन्नीच्या अख्ख्या टीम कडून तुम्हा सगळ्यांना happy Valentine's day.
Happy Valentine's Day.
आज प्रेमाचा दिवस आहे आणि मला असं वाटतं आपण प्रेम सगळीकडे पसरवलं पाहिजे. आपण समुद्रात आहोत आता आणि इकडनं अख्खी अख्खी मुंबई दिसते आणि अख्ख्या मुंबईला हे प्रेम आपण देऊया.
कारण आज आमच्यासाठी, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी जे सगळे प्रश्न विचारतात, "Will you be my Valentine?" आम्ही तुम्हाला हा प्रश्न विचारलात आणि तुम्ही आम्हाला हो म्हणालात, त्यामुळे thank you so much. आणि हे खूप फेमस वाक्य आहे की प्यार दोस्ती आहे.
या.
त्यामुळे Valentine day असला तरी मैत्री, म्हणजे प्रेम हे मैत्रीशिवाय होत नाही. त्यामुळे प्लीज प्लीज कन्नीला भरभरून प्रेम द्या.
This is my Valentine today. तुमचं नाव सांगा, तुमचं नाव? शकुंतला ताई is my Valentine today, so happy Valentine day, Shakuntala. तुमच्या बरोबर तुम्हाला भेटून आणि फोटो काढून खूप बरं वाटलं मला. ये बात.
सोशल मीडियावर असा म्हणजे बऱ्याचदा आम्हाला रिस्पॉन्स मिळतो आणि खूप सारे प्रश्न, खूप सारे इच्छुक असे आमचे फिल्मचे चाहते किंवा याच्याबद्दल क्युरिओसिटी असलेले काही कॉन्टेस्टंट्स होते, ज्यांच्यासाठी कॉन्टेस्ट आयोजित करण्यात आला आणि त्यातले काही विनर्स निवडले आहेत आणि आम्हाला त्यांना भेटण्याची ॲक्च्युली संधी मिळणार आहे.
Guys, thank you so much. मी माझ्या पूर्ण टीमच्या वतीने तुम्हाला thank you. Actually thank you हा खूप छोटा वर्ड आहे, कारण आम्ही नाही एक्सप्रेस करू शकत. कारण मी कायम म्हणते, तुमच्या बिझी स्केड्यूलमधून तुम्ही आमच्यासाठी रील्स बनवता, आमच्या प्रत्येक गोष्ट शेअर करता, त्यामुळे thank you, thank you, thank you.
So yes, अजिंक्यला ऋताला म्हणायचंय की किंवा निहालला कन्नीला म्हणायचंय की एक छोटंसं रिमाइंडर की हा आपला सेकंड प्रोजेक्ट आहे यार सोबत आणि it's becoming bigger, better, more romantic with a lot of love, जे लोकांना ऑलरेडी आवडलंय. तर मला असं वाटतं आपली जोडी परफेक्ट आहे. ऑडियन्सला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल, पण आपली जोडी परफेक्ट आहे ना? So Hruta, this is me on this Valentine's Day.
आपण पहिल्यांदा काम करतोय आणि एवढ्या वर्षांपासून आपण एकमेकांना ओळखतो. आपण एका कॉलेजमध्ये आहोत. हा कॉलेज, हो, आम्ही एका कॉलेजमध्ये होतो, रुईया महाविद्यालयात होतो.
कॉलनीमध्येही राहतो.
पण तेव्हापासून माझी इच्छा होती की तुझ्यावर काम करायची आणि जेवढी आपली मैत्री आहे तेवढंच माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि जेवढं शुभंकरचं ऋतावर प्रेम आहे तेवढंच सोहमचं कन्नीवर सुद्धा प्रेम आहे. माझं प्रेम स्वीकारशील का ग कन्नी ऋता?
नाही स्वीकारणार, ती जरा बाजूला व्हायचं.
का का का?
का?
काय आहे, आता तुमचं दोघांचं खूप झालं, आता जरा हिंदीत काहीतरी म्हणतो. तेरी आंखों की नमकीन मस्तियां, तेरी हंसी की बेपरवाह गुस्ताखी, तेरी जुल्फों की लहराती अंगड़ाइयां, नहीं भूलूंगा जब तक है जान, जब तक है जान.
हृता कोणाचा प्रपोजल ऍक्सेप्ट करते?
कोणाचा करतेस? कोणाचा प्रपोजल एक्सेप्ट करतेस? म्हणजे गुलाब वगैरे तर घेतलेस, पण
मी आता सांगणार आहे की मी कोणाला चूज करणार, म्हणजे कन्नी सांगणार आहे.
yes.
Actually मी नाही सांगणार आहे, कारण ते सगळ्यांना कळणार आहे 8 मार्चला. त्यामुळे प्लीज 8 मार्चला कन्नी हा सिनेमा नक्की बघा. And thank you guys so much. Thank you, thank you, thank you.
Love you, love you guys, love you.